नमस्कार, Aviratraje Biradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. Rohit Pawar यांच्या मतदारसंघामध्ये काही निकृष्ट दर्जाचं काम झाल्यानंतर त्या ठिकाणी एक सभा होती, आमदारांची आमसभा, आणि तेथील मतदारसंघातील लोकांनी आमदारांना काही कामाचं निकृष्ट दर्जाचं जे काम झालेलं आहे त्या संदर्भात काही चुका निदर्शनास आणून दिलेल्या होत्या आणि त्या सूचना प्रशासकीय अधिकाऱ्यांना कळवायच्या होत्या. अर्थात लोकांनी तर कळवल्याच होत्या, त्यानंतर आमदारांनीही कदाचित कळवल्या असतील नसतील, परंतु त्या लोकांसमोर आमसभे मात्र सभेमध्ये मात्र असं झालं की Rohit Pawar आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये बराच वेळ थोडंसं बोलणं पुढे गेलं आणि मग बोलणं पुढे गेल्यानंतर त्याचं संपूर्ण महाराष्ट्रभर ती बातमी पसरली आणि अनेक अनेक लोकांनी त्याच्यावर वेगवेगळे मत व्यक्त केले. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी वेगवेगळे मत व्यक्त केले, राजकीय तर करतीलच करतील, कारण राजकीय लोकांचा तर तो बिझनेसच आहे आणि म्हणून वेगवेगळे मत व्यक्त केले. प्रशासनामध्येही त्याचं वेगळं चित्र उमटलं असेल. अर्थात हे लोकांनी निदर्शनास आणून दिल्यानंतरही जर प्रशासनाच्या लक्षात काही येतच नसेल किंवा प्रशासन त्या गोष्टीला गांभीर्याने घेत नसेल तर मग लोक लोकप्रतिनिधींकडे हे गाऱ्हाणं मांडणारच. आता लोकप्रतिनिधींकडे गाऱ्हाणं मांडल्यानंतर तेथील संबंधित आमदार Rohit Pawar हे भडकले थोडेसे संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांवर लोकांसमोर, कारण आता लोकांनी त्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर जर काही सांगितलं आहे, हे अधिकारी ऐकत नाही, त्यांना वारंवार सूचना केल्या, सांगितलं, निदर्शनास आणलं, तरीही आमच्या कामामध्ये काही सुधारणा केलेली नाही, तर किमान लोकांच्या समोर का होईना आमदाराला बोलावंच लागणार आहे. आणि का बोलू नये, कारण की ते लोकांच्या जीवावर त्या खुर्चीवरती बसलेले आहेत, तर लोकांसाठी त्यांना दोन शब्द बोलावंच लागतात. आणि मग Rohit Pawar चांगलेच भडकले. भडकल्यानंतर Rohit Pawar संबंधित अधिकाऱ्याला म्हणत होते की इतक्या दिवस काय तू गोट्या खेळत होता का, आम्हाला शिकवू नको. आता महाराष्ट्रभर इतका विपर्यास झाला या विधानाचे की रोहित पवारांना असं शोभतं का, रोहित पवारांनी असं प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलावं का, Rohit Pawar फक्त आमदार आहेत, ते प्रशासकीय अधिकारी आहेत, ते इतके मोठे अधिकारी असताना Rohit Pawar असं बोलूच कसे शकतात. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा असे मत व्यक्त केले, प्रशासन तर करेलच करेल, त्यानंतर अनेक राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धा असेच मत व्यक्त केले की बोलताना आपण थोडीशी काळजी घ्यावी, आपण आपले शब्द तोलून मापून बोलावेत. परंतु लोकांनी केलेल्या ह्या तक्रारी होत्या आणि लोकांसाठी जर लोकप्रतिनिधींवर दबाव आलेला असेल की आमच्या कामाचा हा निकृष्टपणा तुम्ही का दूर करत नाही, तर त्यासाठी आमदारांना दोन गोष्टी बोलावं लागणार आहे. मग दोन गोष्टी म्हणजे असं काय बोलले, तर दोन गोष्टी म्हणजे तू आतापर्यंत गोट्या खेळत होता का, मग हा गोट्या खेळत होता का हा शब्द तेथील आमदारांनी का वापरला हे अनेक जणांना खपलं नाही. तू गोट्या खेळत होता का असं अधिकाऱ्यांना म्हणायला पाहिजे नाही. मग आता अधिकाऱ्यांनी इतक्या चुका केल्यात, काम करत नाही, नीट लक्ष देत नाहीत, लोक त्या ठिकाणी ते कंटाळून गेलेत, अगदी संताप झालाय, तरी सुद्धा अधिकाऱ्यांना काहीच गांभीर्य नाही. आपण अनेक वेळा पाहतो की प्रशासन किती गांभीर्याने घेते सामान्य लोकांचे काम. आज जी दुर्दशा आहे महाराष्ट्रामध्ये विकासाची, गावागावांची आणि याला जबाबदार कोण असेल तर फक्त आणि फक्त प्रशासन आहे. महाराष्ट्रामध्ये असे तीनच गाव आहेत की आज ते विकास झालेला आहे, त्यालाही पूर्ण परिपूर्णत्व म्हणता येत नाही, पण पूर्ण झालेला आहे असं तर म्हणता येईल किमान, कारण त्या तीन गावांना तीन समाजसुधारक मिळाले. ते समाजसुधारकाच्या अंगामध्येच भरलेला सरपंच, त्याच्यामध्येच दडलेला समाजसुधारक, त्याच्यामध्येच दडलेला राजकीय नेतृत्व, हे सगळं एका ठिकाणी आलं आणि त्या दोन तीन गावाचा विकास झाला. मग महाराष्ट्रामध्ये तीन गावामध्ये झालं ते इतर गावामध्ये का झालं नाही? तर तसा एका व्यक्तीमध्ये दडलेला समाजसुधारक, एका व्यक्तीमध्ये दडलेला सरपंच, एका व्यक्तीमध्ये दडलेला उत्तम प्रशासक आणि उत्तम शासक असं प्रत्येक गावातच मिळालं नाही, म्हणून असं घडलं नाही. आता प्रत्येकच गावात समाजसुधारक जन्माला येतील असं नाही, पण प्रशासनावर जबाबदारी आहे ना विकासाची, केवळ जबाबदारी नाही तर त्यासोबत तिजोरी पण आहे. मग ही तिजोरीची वाट लागते आणि जबाबदारीची वाट लागते. आणि जेव्हा लोक तक्रार करायला जातात, मग लोकप्रतिनिधी जर एक शब्द बोलला तर इतका महाराष्ट्रभर त्याची आग लागल्या जाते जणू काय राजकीय लोकांमध्ये. काय गरज आहे या गोष्टींची? दोन शब्दही प्रशासकीय कर्मचाऱ्याला बोलू नयेत का? प्रशासकीय कर्मचारी सामान्य माणूस गेल्यानंतर किती मान देतो? एकीकडे आपण म्हणतो की देशाचा राज्यकारभार हा संविधानानुसार चालतो, मग संविधानामध्ये तर सामान्य माणसाला इथं सगळ्यात जास्त पॉवर दिलेली आहे. सत्ता जर कोण असेल, मेन सत्ताधारी, मुख्य सत्ताधारी कोण असेल, सत्ता कुणाच्या हातात असेल तर सत्ता लोकांच्या हातात, हे संविधानाचं वाक्य आहे. पण लोक, एखादा सामान्य माणूस, सत्ता सामान्य माणसाच्या हातात आहे, येथील मुख्य मालक हा देशाचा सामान्य मालक माणूस आहे. मग हा सामान्य माणूस जेव्हा एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये जातो एखाद्या कामानिमित्त, तर त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला पुढच्या किती आदर वाटतो? सामान्य माणूस आला, अर्थात आपला मालक आला आपल्या समोर म्हणून किती आदर वाटतो? कधी खुर्चीहून उठून उभा राहिलाय प्रशासकीय अधिकारी, कलेक्टर, सीईओ, साधा ग्रामसेवक तरी गावातला माणूस आल्यानंतर खुर्चीहून उभा राहिलाय का उठून? कधी नाही राहत ना. उलट सामान्य माणसाला वेटिंग मध्ये बसावं लागतं आणि मग साहेब तिकडून येतात थाटामाटात सुटाबुटात आणि आल्यानंतर सामान्य माणसाला उभं राहावं लागतं. नाही राहिला तर तोबरा एवढा फुगलेला असतो. आणि जर एखादा लोकप्रतिनिधी दोन शब्द बोलला तर त्याची एवढी आग आग व्हावी राजकीय क्षेत्रामध्ये आणि सामाजिक, आम्ही सामाजिक आहो असं म्हणून घेणाऱ्या लोकांनाही आग आग व्हावी थोडं, हे किती पत योग्य आहे? कारण Rohit Pawar जे बोलले प्रशासकीय अधिकाऱ्यांना एकेरी भाषेत बोलो, अर्थात तू गोट्या खेळत होता का असं म्हणो, हे हे या भाषेमध्ये प्रत्येक आमदार बोलायला हवा तरच कामं होतील, नाहीतर नाही. आज तेथील लोकांनी आमदारांना जे बोलायला भाग पाडलं ते प्रत्येक मतदारसंघातील लोकांनी आपापल्या आमदार आणि खासदारांना बोलायला भाग पाडलं पाहिजे.
पहिली तर या लोकप्रतिनिधींवर लोकांनी दबाव ठेवला पाहिजे, इतका दबाव ठेवला पाहिजे की यांनी असं पळवलंच पाहिजे कामगारांसारखं प्रशासकीय अधिकाऱ्यांना. कारण हे लोकप्रतिनिधी या प्रशासकीय अधिकाऱ्यांना पळवत नाहीत म्हणून त्यांना कुणाची भीती राहिली नाही. सामान्य माणसाला तर ते भीतच नाहीत. सामान्य माणसाला तर सरळ म्हणतात आमचं कुणी काही करू शकत नाही, जा तुम्हाला काय करायचे करत, अशी उर्मीची भाषा वापरतात. जेवढा उर्मटपणा या जगाच्या पाठीवर भरलेला असेल ना, त्यापेक्षा शंभर पटीनं जास्त उर्मटपणा आपल्या देशातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये भरलेला आहे. काय उर्मटपणा आहे! साधा सेवक जरी असेल पण तो जर प्रशासनाचा भाग असेल तर तो म्हणतो माझं कुणीच काही करू शकत नाही, कारण का तर मी आता स्वर्गातला जावईच आहे म्हणून तो सांगत असतो. म्हणजे काय आहे यांच्यामध्ये एवढी उर्मी? आणि एकही शब्द लोकप्रतिनिधींनी बोलू नये. आणि परत लगेच काही काही लोकांनी अशा तुलना केल्या, जसा काका तशा पुतण्या. मागेच आपण पाहिलं अजित पवार अंजनाताई कृष्णांना कशा बोलाल बोलले, आणि ते अजित पवार जे बोलले ना ते त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी अर्थात गुंडांसाठी बोलले ते. पण रोहित पवार कार्यकर्त्यांसाठी नाही, रोहित पवार मत त्यांच्या मतदारसंघातील लोकांसाठी बोलले. लोकांनी दबाव दिला आमदारावर, नंतर आमदार भडकला प्रशासकीय अधिकाऱ्यांवर. हे विशेष आहे. दोन्ही कामां त्या दोन्ही संवादाची बरोबरी होऊ शकत नाही. दोन्ही संवाद विरोधाभास दर्शवणारे आहेत. एकीकडे अजित पवार आणि अंजना कृष्णांचा संवाद आहे आणि एकीकडे रोहित पवार आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी यांचा समोरासमोर झालेला संवाद आहे. दोन्ही संवाद आहेत पण दोन्ही पूर्णपणे भिन्न आहेत, वेगळे आहेत. दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ते अजित पवारांचं स्वार्थी होतं आणि याचा अर्थ रोहित पवारांचं फार परोपकारी आहे असं नाही, पण हा जो संवाद आहे कुठेतरी लोकांनी दबाव आणल्यानंतर बोललेला आहे रोहित पवार, उगं नाही, लोकांनी दबाव आणल्यानंतर. नाही तर रोहित पवारांनी मनाने बोलायला पाहिजे होतं सुरुवातीपासून. जर सुरुवातीपासूनच रोहित पवारांनी तेवढं मनानेच बोलले असते तर कामच निकृष्ट दर्जाचं झालं नसतं, काम चांगलं झालं असतं. पण ज्या अर्थी काम निकृष्ट दर्जाचं झालं त्या अर्थी रोहित पवार सुरुवातीपासून बोलत नव्हते, लोकांनी दबाव आणल्यानंतर बोलले. आणि मग हेच प्रत्येक आमदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे. एकतर आपण सुरुवातीपासूनच व्यवस्थित लक्ष घालून कामं केली पाहिजे आपल्या मतदारसंघात, नाहीतर किमान लोकांचा दबाव आणल्यानंतर तरी आपण थोडं काम करायला पळालं पाहिजे. इथं रोहित पवारांनी थोडंसं कर्तव्य लोकांच्या समोर का होईना निभावलं. मग प्रत्येक आमदारांचं कर्तव्य आहे लोकांच्या समोर आपलं कर्तव्य निभावायचं, लोकांच्या माघारी सुद्धा आपण आपलं कर्तव्य निभावायचं. पण अलीकडे ह्या दोन्ही गोष्टी सोबत मानायला लागले, सारख्या मानायला लागले अजित पवार आणि रोहित पवारांचं. तर आता शेवटी तर हे राजकीय पक्ष आहेत, कोण कोणत्या पक्षात असला म्हणजे एक पक्ष खूप चांगला आणि दुसरा खूप वाईट, हे सगळे एकाच माळीचे मणी आहेत, हे सगळ्या पक्षाचे एकच आहेत शेवटी. परंतु लोकांनी दबाव दिला पाहिजे यांच्यावर, कारण की लोकांनी लोकप्रतिनिधींवर दबाव दिला तरच लोकप्रतिनिधी थोडंसं प्रशासनाला कामाला लावतील, अन्यथा काहीच करत नाहीत. आपण पाहिलं शाळा शाळांमध्ये जा, शिक्षण विभागामध्ये जा, सामाजिक विभागामध्ये जा, समाज कल्याण विभागामध्ये जा, महिला बाल कल्याण विभागामध्ये जा, ग्राम विकास विभागामध्ये जा, कुठेही जा, हे प्रशासकीय असे मठ्ठ बसलेले आहेत, मठ्ठा पिऊन हालायला तयार नाहीत. आणि म्हणायला गेले की आम्हाला हे बोलले, आम्हाला ते बोलले. आता रोहित पवार बोलले गोट्या खेळता का, तर लई वाईट वाटलं. मग गोट्या नाही, गोट्या शब्द काही वाईट आहे का? मग काही कॅरम खेळत होते का असं म्हणायला पाहिजे होतं का रोहित पवारांनी? आता हे लोकप्रतिनिधी होता म्हणून गोट्या म्हणला, फक्त गोट्या खेळत होता का? जर दुसरे सामान्य माणसं बोलले असते ना तर पत्ते कुटत होता काच म्हणले असते इतक्या दिवस, असं सामान्य माणूस बोलले असते. कारण सामान्य माणूस मालक आहे ना, आणि मालक जर एखाद्या सेवकाला बोलला तर एवढं वाईट वाईट वाटून घेण्याची काय गरज आहे? प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या वरचा प्रशासकीय अधिकारी बोलत नाही का? तेव्हा तुम्ही कर्तव्य समजता, हो सर हो सर हो सर म्हणता. आणि सामान्य माणूस किंवा लोकप्रतिनिधी बोलला तर एवढं जाळ व्हायला काय गरज नाही ना याची. कारण की सामान्य माणूस मालक असल्यानंतर प्रशासन हा सेवक आहे आणि लोकप्रतिनिधी हा व्यवस्थापक आहे. मग मालक व्यवस्थापकाला काम सांगेल किंवा डायरेक्ट सेवकाला सांगेल. मग सेवकाला एवढं राग किंवा याच्यापेक्षा जास्त विस्फोट करून घेण्याची गरज नाही. सेवकाचं कर्तव्य आहे की मालकांनी सांगलेल्या गोष्टींचं पालन करायचं आणि प्रामाणिकपणे काम करायचं. प्रशासनामध्ये प्रामाणिकपणा, इमानदारी हे तर सगळं आता काळाच्या पडद्याआडच गेलेले, इतिहासात जमा झालेले, त्यांच्यामध्ये कामासाठी काहीच राहिलं नाही. म्हणूनच तर आठवी पर्यंत गेलेल्या तुकड्या शाळेच्या, प्राथमिक शाळेच्या आज दुसरी आणि तिसरीवर आल्यात. सगळ्या पोस्ट उडवल्या, सगळे वर्ग उडवले, सगळ्या शाळा उडवल्या, इमारती बुडवल्या पाण्यामध्ये आणि विद्यार्थी संख्या हटवली शाळेतून. अलीकडे गावात आज भारत स्वतंत्र होऊन किती वर्षे झाली, आज प्रत्येक गावामध्ये बारावी पर्यंत शाळा असायला पाहिजे होत्या, आठवीवरच्या बारावी पर्यंत जायला पाहिजे होता, तर त्या दुसरीवर आल्या, तिसरीवर, काही काही ठिकाणी चौथी, बस चौथीच्या पुढे शाळाच ठेवल्या नाहीत प्रामाण्य प्राथमिक शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा. का? फक्त हे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच झालंय ना. आणि मग लोकप्रतिनिधींनी दोन गोष्टी बोलला तर लगेच त्याचा सगळा विस्फोट होऊन जातो आणि लगेच बाकीचे तुटून पडतात. काही गरज नाही इतरांनी तुटून पडण्याची, राजकीय पोळ्या भाजून घेण्याची. तुम्ही पण बोला तुमच्या तुमच्या संबंधित प्रशासनाला आणि कामं करून घ्या, पळवा त्यांना जागजागी, नुसते जागेवर बसून ठेवले. एकीकडे आम्ही आमचे लेकरं प्रायव्हेट शाळेत म्हणजे खाजगी शाळेत घालून लाख लाख रुपये फीस भरायच्या आणि इकडे एक एक लाख रुपये नुसतं शाळेची मोडकी इमारत सांभाळायला द्यायच्या का प्रशासनात, प्रशासकीय लोकांना महिन्याला एक लाख खर्च करायचा एकाच्या मांग, त्या फक्त मोडक्या इमारतीत कुलप लावून का? कारण शिकायला तर मुलांना ठेवलेच नाहीत आता वर्ग, तिथं सगळे वर्ग उडवून टाकले. आणि मग जर दोन गोष्टी बोलल्या तर झनकन लागताय अशा मिरच्या लागल्यासारख्या. म्हणजे ते Rohit Pawar आमदार बोलले प्रशासकीय अधिकाऱ्याला आणि मिरच्या लागल्या राजकीय पुढाऱ्यांना. काय गरज आहे इथं मिरच्या लागण्याची? इथे कामासंबंधित बोलणं होतं ना. आणि आता अंजनाताई कृष्णा यांना ते अजित पवार बोलाले त्यांच्या गुंडांसाठी, तेव्हा धावून यायला हो-, पाहिजे होतं सगळ्या सत्ताधाऱ्यांनी पण प-, पक्षांनी, तेव्हा नाही असं दिसलं. एखाद्या लेडीज अधिकाऱ्याला, एखाद्या प्रामाणिक अधिकाऱ्याला जेव्हा एखाद्या गुंडांसाठी फोन करतो एखादा उपमुख्यमंत्री, तेव्हा सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी तुटून पडायला पाहिजे होतं, पण तेव्हा कोणीही धावून आलं नाही. तेव्हा त्यांची संघटना, पोलीस संघटना सुद्धा धावून आली नाही. कुठे गेली पोलीस संघटना? ते सुद्धा धावून आले नाही. तेव्हा बोललं का कोणी पोलीस संघटनेच्या पुढे येऊन की आमच्या भगिनी अंजनाताई कृष्णा यांना का उपमुख्यमंत्री अजित पवार असं बोलले म्हणून, का व्हिडिओ कॉल करून माझा चेहरा नीट लक्षात ठेवा म्हणून? तेव्हा नाही पुढे आले. पण आता कसं तुटून पुढे यायला लागले सगळेच की प्रशासकीय अधिकाऱ्यांना रोहित पवार असं बोलले, तसं बोलले, रोहित पवारांवर तक्रार दाखल झाली पाहिजे, हे दाखल झाली पाहिजे. सामान्य लोकांनी रोहित पवार जे बोलले ना ते सामान्य लोकांच्या वतीनं बोलले, अर्थात येथील मतदारांच्या वतीनं बोलले, आणि म्हणून कुणीही त्याची आग करून घेऊ नये. जर करायचीच असेल तुम्हाला तक्रार दाखल तर अजित पवारांवर करा, कारण त्या एका ते एका प्रामाणिक अधिकाऱ्यांना बोललेले आहेत, त्या ठिकाणी महिला अधिकाऱ्याला बोललेले आहेत. आणि हे जे आहेत ना ग्रामविकासातले, हे सगळे मठ्ठ बसलेले आहेत, मठाड निसते, यांना असंच बोललं पाहिजे. आम्ही तर येते रोहित पवार फक्त गोट्या खे-, खेळत बसला का म्हणते, याच्याही पलीकडे बोलत असतो प्रत्यक्ष तोंडावर त्यांच्या. मग हे असंच बोललं पाहिजे यांना, तरच हे पळतात. तर निस्ती तिजोरी यांच्या हातात दिली आणि मठ्ठ बसतात नुसते, कुठलंही काम करत नाही. म्हणून आज आमच्या देशाची वाट लागलेली आहे, गावागावांची वाट लागलेली आहे. पिण्याच्या पाण्याच्या योजनांसाठी करोडो रुपयांचे पॅकेज आहेत आणि घराला कुठलेच प्यायला पाणी नाही. जल जीवन मिशन कुठं गेलं? जल जीवन मिशन यांच्या घशात गेलं. जल जीवन मिशन गावागावाचा प्रत्येक योजना, तीनशे प्रकारच्या योजना आहेत म्हणतात आमच्या, तीनशे प्रकारच्या, तीन तरी योजना राबवलेल्या असतात का प्रत्यक्षात? कागदावर तीनशे योजना राबवलेल्या असतात. मग तीनशे योजनाचं पॅकेज जाते कुठं? यांच्या घशात जाते. आणि ह्यांना बोलू नये. आणि जिथे जिथे लोकप्रतिनिधी यांना मिलीभगत असतात तिथे तिथे यांचं चांगलं चालतं. पण जिथे जिथे एखादा लोकप्रतिनिधी असा भडकला की मग लगेच यांच्यात असं, अं, वैमनस्य निर्माण होतं. हे कशासाठी? तर इथे सामान्य माणसांनी आपला आवाज उठवला पाहिजे. केवळ रोहित पवार नाही, रोहित पवार जे बोलले ते प्रत्येक माणसांनी बोललं पाहिजे आणि पुढे आलं पाहिजे. सर्व सुरुवातीला तर आपण मित्रत्व म्हणून प्रशासनासोबत राहून काम केलं पाहिजे, पण ते जर मित्रत्व निभायला तयार नसतील तर मग त्यांनाही मालकपणा दाखवला पाहिजे सामान्य लोकांनी. आणि ते सेवक आहेत, त्यांनी सेवकाच्या, अ, पद्धतीने काम करावं हे दाखवून दिलं पाहिजे प्रशासकीय लोकांना आणि आपले काम करून घेतले पाहिजे. जय हिंद, जय भारत.